नमस्कार, मी सत्यवार्ता प्रतिष्ठानचा अध्यक्ष हरिश्चंद्र धुरी. आता सत्यवार्ता प्रतिष्ठानच्या एक उपक्रम म्हणून ही आम्ही गोशाळा सुरू केलेली आहे. स्वामी समर्थ मठ गोशाळा, मोग्रज, तालुका कर्जत या ठिकाणी ही गोशाळा आहे. या गोशाळेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम यापुढे राबवणार आहोत. या ठिकाणी आता आमच्याकडे एक दहा पंधरा गायी आहेत, वासरं आहेत. यापासून जो आपल्याला शेण मिळणार, गोमूत्र मिळणार, त्या शेण आणि गोमूत्रापासून आम्ही विविध प्रकारचे आयुर्वेदिक औषधं उत्पादन करण्याचा मनोदय आमचा आहे. त्याचप्रमाणे शेणखत करून त्यापासून जीवामृत जे आपण फळं फुलं झाडं जी लावणार आहोत त्या फळ फुल झाडांना जीवामृताच्या म्हणजे जे कीटकनाशक असतं आणि वनस्पती वाढण्यासाठी एक प्रकारचे चांगल्या प्रकारची मदत होते, असं जीवामृत आपण ऑलरेडी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि हे गोपालन करण्याचा एक मुख्य उद्देश म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीचंही आपण योजना करणार आहोत की गोमातेच्या वशिंडावरून हात फिरवल्यावर अनेक प्रकारचे रोग ब क्ल रोग क्लिअर होतात. अशा प्रकारचं संशोधन आता सुरू आहे आणि अशा प्रकारची आमची ही गोशाळा आहे. या गोशाळेसाठी काही स्वामी भक्तांना जर काही आर्थिक मदत करायची असल्यास ते स्वामी समर्थ मठ मोग्रज किंवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून तुम्ही तुम्हाला यथायोग्य मदत करू शकता. श्री स्वामी समर्थ.